सांगलीमधील विशाल पाटलांसाठी आता आमदार सत्यजित तांबे मैदानात उतरलेत. Visal Patil यांचं बंड थंड होताना दिसत नाहीये. Visal Patil यांना काँग्रेसकडून उमेदवारी मिळत नसल्यामुळे सत्यजित तांबेंनी अजूनही वेळ गेलेली नाही, विशाल पाटलांना कुठेतरी संधी मिळायलाच हवी असं म्हटलेलं आहे. Visal Patil यांच्यावर काय अन्याय झालाय हे फक्त त्यांचा संघर्ष माहीत असलेल्यांनाच ठाऊक आहे आणि त्यांना हे पाऊल का उचलावं लागलं याचा विचार होणं गरजेचं आहे असं सत्यजित तांबे यांनी म्हटलंय. त्यामुळे Visal Patil यांच्या बंडाची आता सत्यजित तांबे यांनी पाठराखण थोडक्यात केलेली आहे. सत्यजित तांबे यांनी काय नेमकं म्हटलंय एकदा आपण पाहूया.
तरुणपणात त्यांना काँग्रेस सापडली. 19 साली वसंतदादांचे आई वडील
तर Visal Patil यांच्यासाठी आता मैदानात सत्यजित तांबे उतरलेले आहेत आणि सत्यजित तांबे म्हणतात विशाल पाटलांवर काय अन्याय झालाय फक्त त्यांनाच माहिती आहे, ज्यांना हा अन्याय नेमका काय झालेला आहे तो माहिती आहे. त्यामुळे अशा प्रकारे
अमृत नोनी गॅस्ट्रिन, अपचन, ॲसिडिटी, गॅस्ट्रबल ह्यापैकी तुम्हाला कुठलाही गॅस्ट्रिक प्रॉब्लेम झाला, उपाय एकच, अमृत नोनी गॅस्ट्रिन.
सत्यजित तांबे यांनी Visal Patil यांना पाठिंबा दिलेला आहे आणि त्यांना कुठेतरी संधी मिळालीच पाहिजे, अजूनही वेळ गेलेली नाही असं सत्यजित तांबे म्हणतात. त्यामुळे आता काँग्रेसमधून सत्यजित तांबे यांच्या या वक्तव्यानंतर काय नेमका प्रतिसाद येतो हे बघणं अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. Visal Patil यांनी काल आपला उमेदवारी अर्ज अपक्ष म्हणून भरलेला आहे. आता काँग्रेस त्यांना एबी फॉर्म देते काय बघणं अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे.
2 वर्ष व्हायच्या आधी वसंतदादा
मात्र मविआच्या अडचणी Visal Patil यांच्या या बंडामुळे आणखी वाढलेल्या आहेत.
लोकांनी साथ दिली,
तर Visal Patil यांचं आता सत्यजित तांबे यांनी समर्थन केले, त्यांच्यासाठी ते मैदानात उतरलेत आणि त्यांच्यावर काय नेमका अन्याय झालेला आहे ज्यांना माहिती आहे त्यांनाच हे माहिती आहे, त्यांना हे पाऊल का उचलावं लागलं याचा विचार होणं गरजेचं आहे असं सत्यजित तांबे यांनी म्हटलेलं आहे.
तरुणपणात त्यांना काँग्रेस सापडली. 19 साली वसंतदादांचे आई वडील मयत पावले. 2 वर्ष व्हायच्या आधी वसंतदादा लोकांनी साथ दिली, पाहुण्यांनी आधार दिला, तरुणपणात त्यांना काँग्रेस सापडली. 19 साली वसंतदादांचे आई वडील मयत पावले.
Sangli हा पश्चिम महाराष्ट्रातला अत्यंत महत्त्वाचा लोकसभा मतदारसंघ आहे. पूर्वंपार काँग्रेस असलेला हा मतदार मधल्या काळामध्ये शिवसेनेकडे गेला, त्यानंतर भाजपकडे गेला.
2 वर्ष व्हायच्या आधी वसंतदादा लोकांनी साथ दिली, पाहुण्यांनी आधार दिला,
मात्र Visal Patil यांनी आता पुन्हा एकदा
तरुणपणात त्यांना काँग्रेस सापडली. 19 साली वसंतदादांचे आई वडील मयत पावले.
काँग्रेस उमेदवार असलेले Visal Patil यांनी आता हा बंडाचा झेंडा उभारलेला आहे आणि त्यांना
2 वर्ष व्हायच्या आधी वसंतदादा
प्रतिसाद मिळताना एकंदरीतच दिसत नाही. मात्र आता सत्यजित तांबे देखील त्यांची पाठराखण करतात.
लोकांनी साथ दिली.
सत्यजित तांबे यांनी ट्विट केलंय, विशाल पाटलांवर काय अन्याय झाला हे फक्त त्यांचा संघर्ष माहीत असलेल्यांना ठाऊक आहे, त्यांना हे पाऊल का उचलावं लागलं याचा विचार होणं गरजेचं आहे. राजकारणामध्ये कर्तृत्ववान युवक हवेत या मताचा मी कार्यकर्ता आहे. Visal Patil यांना संधी मिळणं हे आवश्यक आहे असं सत्यजित तांबे यांनी म्हटलंय. अजूनही वेळ गेलेली नाहीये, Visal Patil यांना कुठेतरी संधी मिळायलाच हवी असं त्यांनी म्हटलंय.
आणि या संदर्भात बोलण्यासाठी सध्या आपल्याबरोबर जोडले गेले आहेत Sachin Ahire. सचिनजी नमस्कार. आणि जी बातमी आता येते विशाल पाटील यांच्यासाठी आता सत्यजित तांबे यांनी सुद्धा ट्विट केलेलं आहे, विशाल पाटील यांनाच उमेदवारी मिळाली पाहिजे असं म्हणतात. एकंदरीतच विशाल पाटील यांच्या बंडाला कुठेतरी प्रतिसाद मिळताना दिसतोय, काय आपली प्रतिक्रिया?
देशामध्ये इंडिया अलायन्स करण्यामागचा हेतू हे काय एक लोकसभा किंवा एका कोणाला तरी वैयक्तिक ऑब्लिगेशन करायचं आणि कुठच्या तरी ह्याला एका व्यक्तीला न्याय देण्यापुरता हा मर्यादित नाहीये. अनेक वेळा काही त्यागाची भूमिका आम्ही घेतलेली आहे, तीच काँग्रेसने घेतलेली आहे किंवा बाकीच्या ह्याच्यात घेतली आहे. त्या Sangli ला आपल्याला वेगळं न्याय देता येत नाही किंवा Sangli च्या बद्दल वेगळी चर्चा करता येत नाही. मला असं वाटते महाविकास आघाडी म्हणून ज्यावेळी आम्ही लोकांसमोर जाऊ त्यावेळी हे सर्व मुद्दे गौण राहतील. राहता राहिला विषय सत्यजित तांबेचा, तर त्या अगोदरच ते विधान परिषदमध्ये त्यांनी सर्वपक्षीय पाठिंबा घेतलेला आहे आणि व्यक्ती म्हणून घेऊन जर त्यांनी कोणाला दिलं असेल तर त्यांचा विषय, पण काँग्रेसचे अधिकृत असलेले जेवढे जे काही पदाधिकारी आहे ते सर्व महाविकास आघाडीच्या प्रचारामध्ये सहभाग होतील असा आम्हाला आत्मविश्वास आहे. स्वतः राऊत साहेब पण 2-3 दिवस ज्यावेळी होते त्यावेळी सर्वांचा चांगला प्रतिसाद आहे. विश्वजित कदम असतील, त्यांचे सर्व सहकारी असतील किंवा इतर काँग्रेस पक्षाचे सर्व ज्येष्ठ असतील, नजदीकच्या काळामध्ये सर्व प्रचारामध्ये तुम्हाला समोर दिसतील.
बरोबर, काँग्रेसकडून त्यांची मनधरणी करण्यात किंवा मन वळवण्यामध्ये कुठेतरी अपयश येते असं नाही का वाटत आहे? कारण आता अगदी निवडणूक जवळ आलेली असताना अजूनही बंड थंड होताना दिसत नाहीये.
नाही, आता तो कसं आहे, काँग्रेसचा अंतर्गत प्रश्न आहे. जिकडे आम्ही पक्ष म्हणून आहोत किंवा आम्ही महाविकास आघाडी म्हणून आहोत तर आम्ही काँग्रेसच्याच असलेल्या नेतृत्वाशी चर्चा आम्ही करतोय किंवा बोलतोय आणि ह्या गोष्टी कदाचित आमच्याही काही मतदारसंघ काँग्रेसच्या मतदारसंघामध्ये होतील आणि जर तसं झालं तर ती जबाबदारी आमची असते, तशी जबाबदारी ती त्यांची असेल, पण त्यात पण मला असं वाटते मार्ग निघेल अशी अपेक्षा आहे.
होय, खरंय. ठीक, धन्यवाद सचिनजी, zee 24 तास बरोबर बोललात त्याबद्दल. Sachin Ahire आपल्या बरोबर होते आणि एकंदरीतच विशाल पाटील यांना कुठेतरी संधी मिळायला हवी असं सत्यजित तांबे यांनी म्हटलंय. आणि यावर Sanjay Raut यांची प्रतिक्रिया पाहूया. बंडखोरी कोणी करत असेल तर कारवाई केलीच पाहिजे असं राऊत म्हणतात.
जर एखाद्या पक्षाचा उमेदवार बंडखोरी करत असेल, महाविकास आघाडीच्या ठरलेल्या निर्णयाविरुद्ध भूमिका घेत असेल आणि त्याच्याबरोबर महाविकास आघाडीतल्या पक्षाचे लोक उभे राहत असतील, तर मला असं वाटतं याला पक्षाच्या शिस्तभंगाचा जी भूमिका असते ती असायला पाहिजे आणि संबंधित पक्षानं या सगळ्यांची हकालपट्टी करायला पाहिजे असं साधारण संकेत आहे. कोणी पक्ष, कोणताही पक्ष असेल, मी पक्षाचं नाव घेत नाही.
तर शिस्तभंगाची कारवाई व्हायला पाहिजे, बंडखोरी कोणी करत असेल तर कारवाई झाली पाहिजे असं राऊत यांनी म्हटलेलं आहे. शिस्तभंग करत असेल तर हकालपट्टी करा असंही Sanjay Raut यांनी म्हटलंय. त्यामुळे विशाल पाटलांचं नाव न घेता Sanjay Raut यांनी हा एक प्रकारे इशारा दिलेला आहे. या आधी सुद्धा वेगवेगळ्या पद्धतीनं Sanjay Raut यांनी नेहमीच त्यांच्या प्रतिक्रियांमध्ये काँग्रेसला इशारा दिलेला आहे, काही सूचक वक्तव्य केलेले आहेत. त्यामुळे आता यावर काँग्रेस काही कारवाई करते का हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे.